देशात युद्धसदृश परिस्थिती असून त्या काळात तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे अधिकारी तसेच महसूल विभागाचे अधिकारी यांनी कशा प्रकारे सज्ज राहावे यासाठी आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत आपत्ती काळात वेगाने पावले उचलावी असे आवाहन गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी केले. तर आपत्ती काळात कशा प्रकारे आपत्तीला सामोरे जावे याबद्दल नागरी संरक्षण दलाकडून मार्गदर्शन करण्यात आले. देशात सध्याची परिस्थिती युद्धजन्य असल्याने सायरनचा आवाज महत्त्वाचा आहे. सायरन वाजवल्यावर आपल्या भागात आपत्तीकालीन परिस्थिती निर्माण झाली असेल तर आपत्ती व्यवस्थापन कक्षाची तत्काळ मदत घ्यावी. त्याचवेळी त्या आपत्तीत दुखापती होण्याची वेळ आली तर प्राथमिक उपचार करण्यासाठी कशा प्रकारे सज्ज राहावे याबद्दल माहिती दिली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.